श्री स्वामी समर्थ. तुमचं या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हाला आज मी वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या चुका टाळाव्यात म्हणजे आपली वटपौर्णिमा योग्य पद्धतीने साजरी होईल हे मी सांगणार आहे. तर सुवासिनी महिला वडाची पूजा मनोभावे करतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. तर ही पौर्णिमा 10 जून 2025 रोजी आलेली आहे. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा ही वटपौर्णिमा या नावाने ओळखली जाते. पौराणिक कथेनुसार देवी सावित्रीने पतीचे प्राण वाचवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. देवी सावित्रीच्या पवित्रता आणि पतिव्रता पाहून प्रसन्न होऊन यमराजाने वटवृक्षाखालीच पती सत्यवानाचे प्राण परत केले. याबरोबरच वडाच्या झाडाची पूजा करणाऱ्या विवाहित महिलेचा पती अकाली मरण पावणार नाही, तो दीर्घायुष्य जगेल असे वरदान त्यांनी दिले. म्हणूनच या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. तर वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या चुका करू नयेत हे पाहू. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला इजा करू नये, त्यांची फांदी तोडू नये. जर तुम्ही वटवृक्षाच्या फांदीची पूजा करणार असाल तर एक दिवस आधीच म्हणजे आदल्या दिवशी फांदी तोडून घरी आणून ठेवायची. वटपौर्णिमेच्या दिवशी काळ्या किंवा निळ्या रंगाचे कपडे परिधान करू नये, कारण या दिवशी काळ्या रंगाचे तसेच निळ्या रंगाचे कपडे परिधान करणं अशुभ मानले जाते. तसेच विवाहित महिला या दिवशी लाल, हिरवा, पिवळा अशा शुभ रंगाच्या साड्या परिधान करू शकता. वटपौर्णिमेच्या दिवशी घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा अपमान करू नये. या दिवशी पूजा केल्यानंतर ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्यायला विसरू नका. गर्भवती स्त्रियांनी वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालू नये. उपवासाच्या दिवशी मांस, मासे, कांदा, लसूण यांसारखे मांसाहारी पदार्थ खाण्यास मनाई आहे. फक्त सात्विक आणि शुद्ध अन्नच सेवन करावे. उपवासाच्या नियमांचे उल्लंघन केल्याने पुण्य कमी होते. उपवासाच्या दिवशी लाल किंवा पिवळे कपडे घालणे शुभ मानले जाते. हे रंग ऊर्जा आणि शुभेच्छा यांचे प्रतीक आहे. काळे किंवा निळे रंगाचे कपडे नकारात्मकतेचे लक्षण मानले जातात, म्हणून ते टाळावेत. या दिवशी कोणाशी कठोर बोलू नये किंवा वाईट वागू नये. विशेषतः महिलांनी उपवासाच्या दिवशी शांतपणे, संयमाने आणि प्रेमाने वागले पाहिजे. उपवासाची भावना सेवा, प्रेम आणि भक्तीवर आधारित असते. उपवासाच्या दिवशी शरीर आणि मनाच्या शुद्धतेकडे विशेष लक्ष दिले पाहिजे. सकाळी स्नान करा, स्वच्छ कपडे घाला आणि पूजा करण्यापूर्वी मानसिक शांती राखा. पूजा करताना मोबाईल, टीव्ही इत्यादी वापरू नका.
पूजा करताना सर्व विधी काळजीपूर्वक टाळावेत. वडाच्या झाडाला 7 वेळा प्रदक्षिणा घाला. तो धागा कच्चा धागा गुंडाळा आणि पूजा साहित्य जसे की फळे, फुले, दिवे, संपूर्ण तांदूळ इत्यादींचा योग्य वापर करा. वडाची पूजा करताना या चुका टाळाव्यात. सर्वात आधी पूजेचे साहित्य हे स्वच्छ असावेत. ताटातील फूल आणि फळे तजेलदार असावेत. सुकलेले किंवा किडलेली फळं पूजेसाठी वापरू नये. वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालत असताना ती डावीकडून घालू नयेत. अनेकदा महिला डावीकडून प्रदक्षिणा घालतात. अशी प्रदक्षिणा शास्त्रानुसार ग्राह्य नाही. ब्रह्म सावित्रीची पूजा करत असताना पूजेचे ताट वडाच्या झाडापासून दूर ठेवावे. ताटातील दिव्यामुळे एखाद्या महिलेच्या पदराला आग लागण्याची शक्यता असते. पूजा करत असताना आग लागल्यास पूजेचे महत्त्व राहत नाही. ही पूजा करताना फुलं आणि फळं स्वच्छ ठेवावी, त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरत नाही, वातावरण प्रसन्न राहते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.